शासनाने रेल्वेसाठी काढलेल्या वाढीव तरतुदीबद्दल नक्कीच बरं वाटलं परंतु हे सगळं असतानासुद्धा सामान्य रेल्वे, रेल्वे प्रवाशांसाठी फार यंदाच्या अर्थसंकल्पात फार काही पदरी पडलेलं दिसत नसल्याची खंत देखील वाटते संपूर्ण जुलै दोन हजार चोवीसच्या महिन्यात तब्बल आठ रेल्वे अपघात झाले रेल्वे मंत्र्यांनी ठोस पावले उचललेली दिसून येत नाहीत याबाबतीत रेल्वे मंत्रालयाने लवकरात लवकर ठोस पावलं उचलावीत अशी माझी विनंती माझ्या मतदारसंघातील वंदे भारत योजनेबद्दल मला बोलायचं आहे दोन हजार तेवीसच्या तीन महिन्यात चाळीसपेक्षा जास्त वेळा ही रेल्वे उशिरा पोचली वंदे भारत एक्सप्रेसचे ट्रेनची सरासरी वेगात घट झाली आहे दोन हजार वीस एकवीस चौऱ्याऐंशी किलोमीटर प्रति तास दोन हजार तेवीस चोवीसला शहात्तर किलोमीटर प्रति तास जो की ह्या रेल्वेचा वेग एकशे तीस प्रति तास किलोमीटर असा आहे याचे कारण काय आहे आणि त्याच्या अत्यंत महागड्या ट्रेनचा पूर्ण क्षमतेने उपयोग करण्यासाठी सरकार काही पावले उचलत आहे का मान्य अध्यक्ष माझ्या मतदारसंघातील ब्रिटिश काळापासून एकशे दहा वर्ष झाले नैरोगेज रेल्वे मंजूर होती पंढरपूर रेल्वे लोणंद रेल्वे सुरू करण्याचा निर्णय झाला एकोणीसशे बारा साली गेजला मंजुरी मिळाली एकोणीसशे वीस साली शेतकऱ्यांची जमीन ताब्यात घेतली एकोणीसशे पन्नास साली राज्य सरकारला परत ती जमीन देण्यात आली दोन हजार साली जमिनीसाठी रेल्वेचे सरकारला पत्र आलं दोन हजार नऊ दहाला हा प्रश्न राज्यसभेत मांडला गेला दोन हजार सोळा सतराला लोकसभेत मांडला गेला त्या वेळेस रेल्वे मंत्र्यांनी दोन हजार सतरा साली एक हजार एकशे एकोणपन्नास कोटीची तरतूद केली त्याचं अकरा जून दोन हजार सतराला कराड येथे भूमिपूजनही झाले परंतु अद्याप या रेल्वेसाठी बजेटमध्ये कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही आहे लोणंद पंढरपूर हा एकशे चाळीस किलोमीटरचा मार्ग सातत्याने मागणी होते लोणंद ते फलटण एवढाच मार्ग पूर्ण झाला आहे पण त्यानंतरचा फलटणपूर ते पंढरपूर हा जवळपास एकशे पाच किलोमीटर लांबीचा रेल्वेमार्ग अद्याप पूर्ण झालेला नाही आहे राज्य सरकारने फलटण पंढरपूर मार्ग केंद्र सरकारचे रेल्वे, सरकार रेल्वे मंत्रालयाकडे पूर्ण करणार असून या प्रकल्पात राज्याचा स पन्नास टक्के वाटा उचलणार असंही राज्य सरकारने लेखी दिलेलं आहे केंद्र सरकारने लवकरात लवकर याला निधी द्यावा तसंच लोणंद फलटण हा सव्वीस किलोमीटरचा मार्ग आहे तिथं गेटला कुठलंही मनुष्यबळ नाही आहे त्यामुळे कि सव्वीस किलोमीटरचा प्रवास करायला जवळजवळ ऐंशी मिनटं वेळ लागतो मॅडम मला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडायचा आहे जेऊर चौंडी आष्टी हा मार्ग दोन हजार सतराच्या अर्थसंकल्पात एक हजार पाचशे साठ कोटीची तरतूद करण्यात आली हा मार्ग राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मगावावरून जातो तर माझी सरकारला विनंती राहील की याला बरी तरतूद करावी आणि पंढरपूर चौंडी इंदोर असा हा मार्ग जोडला जावा जेणेकरून मध्य प्रदेशमधल्या लोकांना विठ्ठलाच्या दर्शनासाठी येता येईल आणि आहिल्याबाईंचं जे जन्मस्थळ आहे त्याच्या दर्शनासाठी सुद्धा येता येईल अनेक शिर्डीसारखी देवस्थानं याला जोडली जातील आणि सर्वात महत्त्वाचा विषय आहे माझा कुर्डूवाडी वर्कशॉपचा या ठिकाणी हे एकोणीसशे पन्नास साली वर्कशॉप झालेला आहे तिथं हजार कामगार होते पूर्वी नॅरोगेजचे डबे बनवले जायचे परंतु अलीकड अत्यंत कमी तरतूद होती एकदा तीस कोटीची झाली एकदा साठ कोटीची झाली या रेल्वे वर्कशॉपला प्रचंड धन्यवाद एक एकच मिनिट कम कंप्लीट करी आहे कम्प्लीट कम्प्लीट या रेल्वे वर्कशॉपसाठी कायमस्वरूपी तरतूद व्हावी आणि या ठिकाणी मोठ्या रेल्वेंची डबे बनवण्याची तरतूद केली जावी अशी मी आपल्याला आपल्यामार्फत रेल्वे मंत्र्याला विनंती करतो धन्यवाद मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित सहा एअर बॅग आणि सहा रंगात मारुतीच्या नवीन स्विफ्ट चा मायलेज पंचवीस पॉइंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते यासोबत एलईडी रिअर लॅम्प्स यूएसबी एस बी चार्जर सह रिअर एसी वेंट वायरलेस मोबाईल चार्जिंग नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत फ्री टेस्ट साठी आजच भेट द्या चव्हाण मोटर्स होटगी रोड सोलापूर